तर हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आमच्या गावात लग्न होतं. मी लग्नाला नाही थांबलेली, लग्नाला <laughs> लग्नाला नाही थांबले कारण आज माझ्या कामाचा पहिलाच दिवस आहे.
इतक्या दिवस शोधून शोधून आज गहुले, आज पोहोचले कामामध्ये. आज आम्ही इतके दिवस शोधतच होतो कामात, इकडे तिकडे जात होतो काम शोधायचं,
लय दिवस हिंडलो कामासाठी, लय दिवस हिंडलो हिंडलो, शेवटी आम्हाला काम लागलेलं आहे. पण कामावर तशी परमिशन नाही बरं का व्हिडिओ करायची.
कारण सिटी कॅमेरा आहेत बाहेर बसून.
C C T V camera इथं आणि मालकाला आवडल नाही आवडल ते माहीत नाही. आज पहिलाच दिवस आहे त्यामुळं कामावर व्हिडिओ नाही करू शकत. समजा परत थोड्या दिवसानं ओळख झाली मग काय नाही अडचण, ओळख झाल्यावर काहीच अडचण नसते. पण अजून आपली ओळख नाही काय नाही, कामाचा पहिलाच दिवस आणि नवीन नवीनच जर आपण गुण उधळायला लागलं तर मग काय सगळा सत्यानाशच.
निघा म्हणतात पोरं आलेले बघते ते डुक डुक.
ते म्हणले असते का बसते ते, आम्ही बसलो ह्यासाठी की अजून गेट उघडलेलं नाही म्हणून बसलो.
गेट उघडलं
आमचा न टायमिंग आहे बघा कामाचा सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच, नऊ ते साडेपाच असा टायमिंग आहे. जेवणाला किती वेळ सुट्टी आहे माहीत नाही आणि पेमेंट आहे तर ते तुम्हाला पेमेंट झाल्यावरच सांगणार आहे की आमचं पहिलं पेमेंट किती झालं.
तोपर्यंत वेट
वेट
आणि watch.
Watch and wait. तुम्हाला इंग्लिश येते की नाही? नाही म्हणून म्हणून हा
तेवढाच मारायचा एखादा डायलॉग आपला
बांगड्या भरायला गेली होती काल, बांगड्या भरल्या रात्री परत मला ह्याला आलत्या फुलं काढावं हळदीला बोलवायला आलत्या, पण मी बाहेर गेले होते कारण त्या दिवशी लोणच्याला आंबा आणलं होतं ना, तसंच खायला पण आणलं होतं. आणि मग त्यांचं पैसे माझ्याकडं होतं माझ्याकडं होतं मग आंबे आणायला म्हणजे त्यांचं पैसे पण द्यायचं होतं. मग त्यांना सांगितलं होतं भरपूर आंबे आहेत तर घेऊन जावा झाडाखाली पडलेलं वाऱ्यानं. मग सगळं वाऱ्यानं पडलेलं आंबा आम्ही पिशवी भरून आणलं आहे का ना, पिशवी भरून आंबे आणलं, हां बाजारची पिशवी भरून आणलं.
बाजारचे.
आणि मग ती हळदीला जायला जमलंच नाही. मग हळदीन साखरपुडा एकाच दिवशी होता आणि माझ्या आठवणीत पण नव्हतं की बाबा लग्न आहे, म्हणजे आज लग्न आहे आठवणीत नव्हतं. आणि मी परवा दिवशी सांगितलं होतं, नाही काल का परवा दिवशी सांगितलं होतं आपण आहे का नाही की आम्ही आम्ही परवा दिवशी कामासाठी आलो होतो.
भरपूर माणसं आहेत घरी, पण माणसं बी भरपूर आहेत घरी आमच्या, पण लग्नात
आम्हाला अचानक फोन आला की इथं असं असं काम आहे म्हणून तुम्ही या, येऊन भेटून जावा, कारण बाया एकदा चिटकल्या की परत आपल्याला काम नाही.
येऊन बघून जाऊ.
आणि एवढा दिवस आम्ही हिंडलेलो फिरलेलो.
न मग म्हणलं त्याचा काहीतरी फायदा. आणि कसं आता दुष्काळी दिवस पडलेला आहे तर आणि कामं नाहीत काय नाहीत. मग म्हणलं चला आलंय आपल्याला घडून, तर म्हणलं जावं. तर काल जायचं होतं तर ह्यांची पोरगी बारकी बानू आजारी पडली होती, मग दवाखान्यात न्यायचं होतं. मग त्याच्यामुळं काल सांगितलं फोन करून की बाबा आम्ही आज काय येणार नाही, दवाखान्यात जायचं आहे, मग परवा दिवशी नक्की येतो. मग ती परवा दिवशी म्हणलं तर आजचा दिवस आणि आज आहे लग्न. लग्न सोडून आम्ही कामावर आलो, कारण आजचा आमचा पहिला दिवस आहे. आणि समजा आज जर नाही गेलो तर ती माणूस आम्हाला काय म्हणणार, मालक ही हुबाल्या दिसते त्या बाया <laughs> ह्या काय कामाला येत नसते त्या. आणि दुसऱ्या जर बाया कामाला लावल्या तर परत आम्हाला एका दिवसामुळं म्हणजे आम्हाला परत काम भेटणं लय
अजून शोधावं लागेल.
पुन्हा अजून तेवढंच हिंडायला लागलं असतं. आणि कुणी आमच्यावर भरोसा पण ठेवला नसता की बाबा ह्या बाया खरंच काम करतात म्हणून. आणि आपल्याला कामाची जास्तीत जास्त गरज आहे. आता का गरज आहे ते तुम्हाला लवकरच सांगा. आणि जर तसा चान्स भेटला की नाही का कोणच्या कंपनीत आहे ना काय काम करतोय आम्ही, असं जर चान्स भेटला ना तर तुम्हाला नक्कीच दाखवन. आणि मी हे काम पहिल्यांदाच करायला लागले. आणि म मी तर ह्यांना म्हणलं की मला ॲडजस्ट करून घ्या, कारण मी मी थकते लगेच, थकते लगेच.
उभं राहून नाही, बसून, उभा राहून
उभा राहून पण थकते आणि बसून बसून पण थकते आणि चालून चालून पण वजं उचलायचं तर लय डोक्यातनं.
सवय लागूस तर तसंच होतं.
आमचं नाही
मावशी.
म्हणू द्या की मावशी, म्हणू द्या मावशी, मावशी मावशी, ताई, काका, मामा काय तर म्हणून आपण बी म्हणायचं ओ मामा,
मावशी. ताई म्हण की बाबा. <laughs> मग ती ताईवर येईल.
आपण पण म्हणायचं. त्या उघडलं नाही का अजून हे? बर, म्हणजे आम्ही साडेनऊला आलो तर काय अडचण नाही आहे का नाही. आणि
पहिला दिवस आहे म्हणून लवकर आलो.
पहिला दिवस आहे म्हणून लवकर आलोय. आणि एकदा मला इथं आल्यावर विचारलं तुमचं नाव काय, नाव काय? मी म्हणलं राधा भालेराव. मला म्हणलं कुठलं तर नाव ऐकल्यासारखं वाटतंय. <laughs> मग ही कोण आहे? तर म्हणलं नणंद आहे माझी. तर ह्यांचं नाव विचारलं, तर म्हणलं ज्योती भालेराव. <laughs> अरे देवा, नणंद आहे म्हणून भालेराव, बापाचंच नाव लावतात ते.
त्याने काय करतो की गाजवली तेव्हा त्याचं नाव सांगू. चांगली गाजवली असती तर मला इकडं तिकडं पळायला आलं असतं का?
जाऊ द्या. सकाळचं मूड आणि चांगला मूड आहे आता कामावर. उगाच नाही तसल्यांची नावं नको.
नको आता चांगलं चांगला विचार घेऊन आपण कामावर आलेलो आहे. भरपूर पैसा कमवायचा. आता सोनी एकीकड, मी एकीकड, ताई एकीकड, इथं बाया पण लागणार आहेत बरं का कामाला. पण आम्ही सोनीचं पेमेंट होईपर्यंत सोनीला म्हणलं तू कर तिथंच आणि तुझं पेमेंट झालं ना मग इथं तुला म्हणजे आमच्याबरोबरच कामाला घेतो, म्हणजे तिघी आम्ही एका जागेलाच होतोय. म्हणलं थोडे दिवस म्हणलं तुझं तिकडलं पेमेंट होऊस तर कर म्हणलं. आणि विषय आला बुंगीचा, तर बुंगीला पण घेऊन येऊ शकतो आम्ही आमच्या हिशोबानं. म्हणजे तुमच्या लक्षातच येईल, जर थोडे दिवस जाऊ द्या, तुम्हाला आतमधला कंपनीतला व्हिडिओ दाखवला ना मग तुमच्या लक्षात येईल की बाबा इथं बारकी लेकरं था म्हणजे राहू शकतात का, आहे का नाही. कंपनी तसले तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला फक्त वेट करायचं आहे. आता आम्ही ह्या कंपनीच्या बाहेर, कंपनी पण हा एकदम जबरदस्त आहे का नाही.
एक नंबर.
वाटलं तर मला काम सोपंच सुरुवातीला दाखवाय, ज्या टायमाला आम्हाला दाखवत होते ना परवा दिवशी, तेव्हा तर सोपंच काम वाटत होतं. पण आता
पीठ पीठ मळलं म्हणल्यावर त्याला करावं पण लागते व्यवस्थित, तेव्हा ते व्यवस्थित हात बसतो.
नाही नाही दिसतंय सोपं, पण आता करल तवा खरं. मला हाय सारखी लोळायची झोपायची घरात सवय.
तुम्हाला एकदा चकत लागली म्हणजे येणार.
हा तसंच होतं खुरपणाच्या पण टायमाला, खुरपायला जाऊस तर वाटतं तसं, रानात गेलं की वाटतं मला जमल का. ज्या वेळेस आपण खुरपायला बसतो ना त्यावेळेस काहीच वाटत नाही.
एक दिवस वाटत नाही.
आणि पहिल्या आठवड्याचा पगार जर आला ना मग तर अजिबात नाही, नुसतं काम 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 करावं वाटतं. आणि लय हिंडलो कामासाठी, लय हिंडलो, लय अडचणी यायला लागल्या, इतक्या अडचणी यायला लागल्या ना
गणवेश आणायला पाहिजे.
आता लेकरांना आपल्याला
हम्म दुसरं सात
दुसऱ्या साड्या काय आता ह्याच करायच्या कामात, आणि कुठलं गणवेश आणता.
काळं पडत ना अंगावर वगैरे.
हां तर चला बाय.